नमस्कार मित्रांनो, मोबाईल धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मोबाईल सिम कार्ड संदर्भात नवीन नियम लागू झाले आहेत. Telecom Regulatory Authority of India TRAI मोबाईलच्या सिम कार्ड संदर्भात पंधरा मार्च दोन हजार चोवीसपासून नवा नियम जारी केला आहे. हा नियम येत्या एक जुलै दोन हजार चोवीसपासून देशभरात लागू होणार आहे. नवीन नियमामुळे ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्यांना अटकाव करता येणार असल्याचे ट्रायचे म्हणणे आहे. परंतु या नव्या नियमाचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. जर मोबाईल धारकांनी अलीकडेच आपल्या सिम कार्डला स्वॅप केले असेल तर ते आता आपला मोबाईल क्रमांक पोर्ट करू शकणार नाहीत. सिमच्या आदलाबदलीला सिम स्वॅप म्हटले जाते. म्हणजे तुमचे सिम कार्ड खराब झाले असेल किंवा तुटले असेल तर तुम्हाला सिम स्वॅप करावे लागते. आपण टेलिकॉम ऑपरेटरकडून आपले जुने सिम बदलून नवीन सिम घेण्यासाठी स्वॅपिंग करीत असतो. नवीन नियमात तुम्ही जर सिम कार्ड स्वॅप केले असेल तर तुम्हाला नंबर पोर्ट करता येणार नाही. ट्रायने हा नियम घोटाळे रोखण्यासाठी केला आहे. फ्रॉड करणाऱ्या सिम स्वॅपिंग किंवा रिप्लेसमेंट केल्यानंतर लागलीच मोबाईल कनेक्शनला पोर्ट करण्यापासून रोखण्यासाठी हे केले आहे. मोबाईल सिम स्वॅपिंगचे घोटाळे वाढले आहेत, ज्यात फ्रॉड करणारे आपल्या पॅन कार्ड आणि आधार कार्डची फोटो सहज मिळवतात. त्यानंतर मोबाईल हरवल्याचे खोटे सांगत आपले नवीन सिम कार्ड मिळवतात. त्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी क्रमांक फ्रॉड करणाऱ्यांपर्यंत पोहोचतो. त्याचा वापर करून ते घोटाळे करत राहतात. हे रोखण्यासाठी आता सिम कार्ड जर स्वॅपिंग केले असेल तर तुम्हाला आता नंबर पोर्ट करता येणार नसल्याचे बोलले जात आहे. येत्या एक जुलै दोन हजार चोवीसपासून हा नवीन नियम लागू होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.